अरे काय कुणीकडे गेली ती पोरं? काय आज का नाही गावात मिरवणूक आहे काय? उड्या मारत असतेली नाही, काम दाम बोंबलत फिरते ती. अवघड परिस्थिती आहे. या पोटाला या नादाला लागून आहे घातली का नाही, कुठं गेल्या तर आज का नाही मिरवणूक आहे. बघूया आता का नाही. हे 100 वेळा सांगितलं त्या पोटाला नादाला लागू नका, लागू नका, पर का नाही गांड गाजत्यात, रात ना दिवस बोंबलत फिरत्यात. ह्यांना ह्यांच्याकडे बघायला लागते आता. हे का नाही 40-50 वर्ष वय होत आलं, ह्यांची लग्न नाही ती कडूंची. ह्यांना का नाही गांडीवर लाता घातल्या पाहिजे. कडू कसं झोपले तर बघितलं का? नालायक लवड्याची पोराने ह्यांचं केलं काम आज. फुकटचं पेल्या तर कसं आहे त्या बाटल्या गलचं कसं आहे यांची का नाही मिजेशी चालल्या आणि कसं बोंबलं. कोण म्हणतंय का ही बाबा व्हायचं कडू? ही असलं दलिंद्री का नाही कसली ह्यांच्या का नाही नशिबाला.
ए गे बाई की खो खो नको.
हा
दारुडा आहे काय? दारू बिरू प्यायलाय काय?
लगा कडून तुम्हाला का नाही खरंच का नाही अवघड परिस्थिती आहे तुमची. तुम्हाला का नाही लाताच घालतो, थांबा जरा.
ए नान्या, नान्या उठ, ए उठ.
हा. ए अरे ए, ए लगा पाय का लागला असं टाकायला?
चालू केलंय, बोला की पटदिशी.
हा ए कडून उठा.
ए कडूला अक्कल नाही, काय नाही.
ए उठा, उठ उठा.
कोण आलं?
ए ए जख मार्या,
अण्णा आले, अण्णा आले.
ही ननेच कडू आहे नासक.
हा हात आहे, हात हात आहे हो.
आता हात द्यायचा वर गेल्यावर तुम्हाला.
कशाला तू कशाला आला?
पण मला वाटलं लागा ना तुम्ही इकडे त्या मिरवणुकीत आहात चला, पण तुमची काशी झाली इथं.
नाही रे
काय
नाही हा
काय म्हणला?
काय म्हणला?
हा.
आता काय म्हणा, तुम्हाला वाटलं तिकडं ते मिरवणूक काशी केली, पण मिरवणूक नाही तुम्ही इकडं.
अप्पा.
अरे अण्णा, तू सांगत होता तुझं ऐकायला पाहिजे होतं तेव्हा.
हा.
आता ऐकलं नाही, आता वेळ निघून गेल्या. पुलाखालनं पाणी भरा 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 निघून गेले.
आता आठवायला लागले.
होय, सरकारने पाणी सोडले खालनं.
आता अण्णा, पण मी आता ह्यांना सोडत नाही बघ या पुढाऱ्यासनी. आज नवीनच शर्ट घालून आलतो, पॅन्ट नवीन, शर्ट नवीन, बूट घालून आलतो. आज निकाल आहे, आमदार आपला निवडून येतोय म्हणून.
हा हा हा.
निवडून पण आला. ह्यांची मिरवणूक चालू झाली. ए पिऊ नको रे, लय होतं, ठेव तिकडे, ठेव तिकडे.
ए नान्या,
किडा किडा पडलाय त्यात, किडा पडलाय.
तुझ्या गांडीत किडा आहे ते ठेवू तिथं.
काढ काढ.
किड्यापर्यंत आपलं.
या पुढारी आमदार झाला, मिरवणुकीत चालू झाली, मिरवणुकीत सगळे आले, मी पण त्यांच्या संग पिलो.
हा
आणि आता म्हणलं आमदार साहेबाबरोबर उभा राहायचं आणि आपण मिरवणुकीत सगळं मिरवायचं.
हा
तर आमदार साहेबांना असं मला असं ढकलून दिलं.
ना
ए, मला का ढकला आलाय?
मी म्हटलं, अहो आमदार साहेब, मी तुमचा उजवा हात आहे.
मी तुमचा उजवा हात आहे, तुम्ही मला असं काय करतोय? तर आमदार साहेब म्हटलं, "ए, अरे हो बाजूला, मिरवणूक झाल्यावर उद्या ये घरी, घरी आल्यावर मग पुन्हा बोल."
अरे तुम्हाला काय केलंय माहित आहे का? ए, तुम्हाला काय केलंय माहित आहे?
हा.
कढीपत्ता असतो का?
हा.
कढीपत्ता, त्या कढीपत्ताच्या बरोबर ह्यानं का नाही तुम्हाला यूज केलेला आहे. जसं का नाही ते तडका देते का नाही, तसा तडका देऊन तुम्हाला बाहेर सारलंय आणि तुम्ही आता
कसं झालं अण्णा माहित आहे का, हे आता आम्हाला बी कळलंय हो, त्याने आमचा कढीपत्तासारखा वापर केलाय.
हा.
पण आता काय करायचं, आता ते आमदार झाला, आता 5 वर्ष आपणाला काय बोलायला येत नाही.
मग ही दरवर्षी आता 45 वर्ष होऊन गेली आणि आता मग अजून 5 वर्ष बी बघायचं आहे का?
अहो वाटलं होतं ना आमदार झाल्यावर माझे लग्न करतेले, मला जमीन जागा घेऊन देईल, घर बांधाय पैसे देईल, वाटत होतं. म्हणून रातभर शेपूट वर करून पळालो. ते पळ म्हणलं का पळायचो, इकडे जाऊन पैसे दे म्हणलं का द्यायचो, तिकडे जाऊन पैसे दे म्हणलं का द्यायचो.
आला का तुम्हाला
मग आता काय करायचं?
दोघाला बी का नाही पाजली का तुम्ही पडताय आणि तुमचं का नाही ते असंच दिवस निघून गेलं.
आप्पा, तुला कढीपत्ता झाल्या, कोथमीर झाल्या काय कळना.
कोथमीर नाही, कोथमीर खाते ते. आपला कढीपत्ता झालाय. फोडणीला पहिल्यांदा कढीपत्ता आणि जेवताना कढीपत्ता पहिल्यांदा बाजूला.
मग ते म्हणलं, कोथमीर झाल्या का काय
आता इलेक्शन पुरता, इलेक्शन पुरतं कार्यकर्ता म्हणून आपल्याला वापरलंय आणि आता बाजूला फेकून दिलंय.
नाही.
आता आपण गप बसणार नाही, मी सांगतो तुम्हाला. आता मी काय करणार आहे माहिती आहे का?
हा.
असं 10 आमदार उभा करणार आहे आणि 10 आमदार निवडून आणणार आहे, ह्याला दावतो.
हा.
पेल्यावर असं म्हणायचंय बे. पुन्हा
आणायचं आप्पा, आणायच नाकावर, आणायच नाकावर.
नाही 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 नाही, नाही. आमदार नवीन बनवायचा.
आणायचं म्हणजे आणायचंच.
हा, पण त्यासाठी आता काय करायला लागतंय माहित आहे का?
हा.
आता 5 वर्ष वाट बघायला लागते.
आता 45 गेली, 50 गेली आणि आता घ्या पुन्हा अजून 80 वर्ष होत तर का नाही तुम्ही ही जर कशी करत बसा.
मग आता अण्णा आम्ही काय करू?
काय करायचं?
आता
आता आता ही नव चालू केलं की तुम्ही आता काय करायचं राहिले?
इश्क और जंग में सब कुछ जायज होता है. आता सब हो गया, खत्म हो गया, खत्म हो गया काम, खलास हो गया सब. अभी क्या करेंगे?
खलास, माल खलास.
माल नाही, तुम्ही खराच व्हायला लागला.
आम्ही आता-
त्यांनी का नाही तुम्ही गंजलाय तुम्ही आता.
आता
तुम्ही गंज लागलाय तुम्हाला आता. त्यांना फीक कडीपत्त्यासारखं फेकून देणार आहे ती.
अण्णा ही नुसता अण्णा नुसता ही गुलाल लोकांनी टाकलेला हो.
पळा की मागं.
आमदार साहेब गुलाल मला लावत्याला असं वाटलं होतं, पण नाही लावला हो.
आमदार
आमदार साहेब गुलाल अंगाला मला लावत्याला वाटत होतं, पण मला बाहेर दिलं हाकलून.
मी मगाशी बघितलं की.
मला बघितलंय आमदार साहेबांनी टाकून दिलं बघून नन्या बी दारू पिऊन तयार झाला. आता मला ह्याला जवळ देणार, मला कावा जवळ द्यायचा?
आज पेलेली जवळ येऊन दे आमदार.
हा लगा ती बघडल्यावर त्या ह्याच्यावर तर बघडल्यावर त्यांना का नाही, त्यांना नाव ठेवते की.
आता काय करायचं? आता नवीन आमदार उभा करायचा, नवीन निवडून आणायचा आणि मग पुन्हा पुढं.
कुठं पेल्यावरच?
पेल्यावर नाही, पेल्यावर नाही.
नाही नाही, पेल्यावरच बोलताय तुम्ही.
कोण पेलं? आम्ही दारू पिलोय?
हा?
नाही नाही नाही, तुम्ही कुठं दारू पेताय का?
आम्ही दारू पित नाही.
हा, हा, तुम्ही
ए, कोण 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 बोलला दारू रुपये आम्ही? कोण कोण बोललं? कोण बोललं?
नाही नाही, मला सांग, आपण दारू पिलोय?
हा?
आपण दारू कोण नाही, आम्ही दारूच पिलो नाही.
कोण बोललं? दारू पिलो हा?
नाही पिलो, आम्ही दारू पिलो नाही.
कोण बोललं दारू पिलो?
नाही, तुम्हाला खरंच लाता घालायला लागते त्या.
हा?
लाता घालून तुम्ही सुधारला. मग तुम्हाला लाताच का घालतो?
आम्ही नाही दारू पिलो अण्णा, मारू नका.
चाल तिकडे.
तुम्ही आता मोठा भाव आहे.
कशाचं मोठं भाव लागा? तुम्ही लाजा काढल्या तुम्ही लोकांनी. काय तुला काय ही तर का कडू लई सुधरणा सुधुकी ही नाही.
अण्णा मारू नका, चूक झाली आमची, आम्ही आता सुधारतो.
ही तर पाक पाक झालं या.
आता मी तर काय म्हणतोय अण्णा, ऐका, आता इथून पुढं अनन्या राजकारणाचा नाद करायचा नाही. अण्णा
त्या राजकारणाच्या माग पडायला नाही.
अण्णा सांगतोय तसं शेती करत राहाव्या.
बर.
ह्याचं काय बघायचं नाही. कोण आला आमदार तर त्याला दारात सुद्धा उभा करायचा नाही.
लगानं तुम्हाला दररोज बोलतोय हे तुम्हाला.
नाही अण्णा, उद्यापासून तुम्ही म्हणसाल तसं करतो आम्ही. बास बास बास, आम्हाला आम्हाला काय नको आता.
हिर मागल्या आणि ताकण्या चांगल्या, तुमचं हे जिंदगीच यात गेली बोलताय तेवढं बघू आता.
नाही नाही नाही, आता एक बॅग माऱ्या राहिले ना घे, उद्यापासून बंद दारू, उद्यापासून बंद.
ही बघा जाती ह्यांच्या.
आणि उद्यापासून
एवढं शेवट शेवट शेवट.
शेवटचं.
ए बाडकावनो सोडा.